नमो बुद्धाय, जय भीम. समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटने शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. या अगोदर आपण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला बुद्ध आणि धम्मा अर्थातच बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ आहे याची प्रस्तावना आणि परिचय बघितलेला आहे. तर आज आपण बघणार आहोत की बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला जे जो ग्रंथ आहे याच्यामध्ये आठ खंड आहेत आणि त्याच्यातील जो पहिला भाग आहे तर सिद्धार्थाच्या जन्मापासून तर परीव्रज्येपर्यंत आपण बघणार आहोत. तर त्यांचा जो पहिलं प्रकरण आहे ते म्हणजेच कुळ. तर ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकामध्ये उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता आणि त्यापैकी काही राज्यांवर एका राज्याची सत्ता होती तर काहींवर एका राज्याची सत्ता नव्हती. राज्याची सत्ता असलेले राज्य हे संख्येने एकूण सोळा होते. तर त्यांची नावे अंग मगध, काशी कोशल, व्रजी मल्ल चेदी वत्स कुरु, पांचाळ मत्स्य, सौरसेन, अश्मक अवंती, गांधार आणि कंबोज ही होत. ज्या राज्यांवरती राज्याची अधिसत्ता नव्हती ती राज्य म्हणजे कपिलवस्तूचे शाक्य पावा व कुशीनाथ राणा कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी आणि मिथिलीचे विदेह, रामग्रामचे कोलीय, अल्लकपचे बडी आणि रेसपुत्तेचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी शिशुमारगिरी होती ते बग्ग. ज्या राज्यांवरती राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असं म्हणत असत. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही. तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवीत होती. अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची जी पाळी होती ते राजा शुद्धोधनाची होती. शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य अर्थात त्यावेळी जम्बूद्वीप होतं, कोपऱ्यात वसले होते. ते एक स्वतंत्र असे राज्य होते. परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यांवरती आपले अधिपत्य राज्य प्रस्थापित करण्यामध्ये यश मिळविले. कोशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राज्याच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तात्कालीन राज्यात कोशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते आणि मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते. कोशल देशाचा राजा प्रसेनजित अर्थात प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे त्यावेळी सिद्धार्थाच्या सिद्धार्थ गौतमाच्या समकालीन राजे ते होते. प्रकरण दुसरं आहे पूर्वज. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते आणि कदाचित हे कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडलेले असावे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. या ठिकाणी जी कपिलवस्तू नगरी जी होती त्याच्यामध्ये एक जयसेन नावाचा हा एक राजा राहत होता आणि त्या सिंहनु सिंह हु अर्थात सिंहहनु नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहहनुचा विवाह हा कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोधन, धौतोधन आणि शुक्लोधन, शाक्योधन व अभितोधन असे पाच पुत्र होते. या पाच पुत्रांशिवाय सिंहहनुला अमिता व प्रमिता या नावाच्या दोन कन्या होत्या. अर्थातच एकूण त्याला सात अपत्य होती. त्याच कुटुंबाचे त्यांचे जे कुटुंब होतं त्या कुटुंबाचं गोत्र हे आदित्य होतं. शुद्धोधनाचा जो विवाह आहे, या ठिकाणी शुद्धोधनाचा जो विवाह होता हा महामायेशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव हे अंजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अंजन हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. बघा, राजा शुद्धोधन हा शाक्य वंशातील होता आणि महामाया जिच्याशी शुद्धोधनाचा विवाह झाला होता ती कोलीय वंशातील होती. शुद्धोधन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखविला तेव्हा त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोधन हा फार श्रीमंत होता आणि त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत. तो ऐशा आरामामध्ये राहत होता. त्याचे अनेक महाल होते. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जे राजे महाराजे असायचे त्यांना त्यांच्या ज्या राण्या असायच्या ते एकापेक्षा अनेक राण्या असायच्या आणि एकापेक्षा दुसरी जर राणी करायची म्हटलं तर त्यांना त्या पद्धतीनं पराक्रमसुद्धा दाखवावा लागे, त्यांना तेवढं शूरवीरसुद्धा दाखवावं लागत असायचं. आणि अशाच पद्धतीनं राजा शुद्धोधनानं महामायाची जी मोठी बहीण आहे तर तिच्याकरता तिच्यासोबत राजा शुद्धोधनानं दुसरा विवाह केला, परंतु त्याच्याकरता त्यांना त्या ठिकाणी म्हणजे पराक्रम दाखवावा लागला आणि त्यानंतर त्यांना या ठिकाणी महाप्रजापतीसोबत दुसरा विवाह करण्यास संमती मिळाली आणि ही महाप्रजापती महामायेची मोठी बहीण होती. आणि राजा शुद्धोधनाकडे खूप असे महाल होते आणि खूप असा श्रीमंत होते की एका वेळी त्यांच्या शेतामध्ये असं सांगतात की एक हजार नांगर असे चालायचे, इतका तो गडगंज श्रीमंत राजा शुद्धोधन होता. सिद्धार्थाचा जन्म सिद्धार्थाचा जन्म शुद्धोधनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला. त्याच्या जन्माची कथा अशी आहे. शाक्य लोकांमध्ये प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शाक्य लोक आणि त्याचप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करीत असत. हा महोत्सव सात दिवस साजरा करण्याची पद्धत होती. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला, सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून, परंतु मद्यपानादी उत्तेजन वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरविले. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ज्या राजांच्या ज्या राण्या असायच्या त्या मद्यपान वगैरे सुद्धा करायच्या, परंतु महामायेनं त्या दिवशी एक आपल्या म्हणजे सुगंधी द्रव्य, पुष्पमाला वगैरे चांगला थाटमाट वगैरे केला आणि त्या दिवशी तिने मद्यपान वगैरे हे वर्ज्य केले. आणि उत्सवाचा जो सातवा दिवस होता आणि त्या सातव्या दिवशी ती भल्या पहाटे उठली. महामाया भल्या पहाटे उठली आणि सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली. दान धर्मार्थ चार लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या. मौल्यवान अलंकार घालून साज शृंगार केला. आवडीच्या पदार्थाचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजविलेल्या शयन मंदिरामध्ये ती गेली. त्या रात्री राजा शुद्धोधन व महामाया राजा शुद्धोधन व आई महामाया यांचा एकांत होऊन महामायाला गर्भसंभव झाला. म्हणजे त्यांचा त्या दिवशी एकांत झाला आणि त्यांना तिला गर्भसंभव झाला. पलंगावर पहुडली असताना ती तशीच झोपी गेली आणि निद्राधीन असताना तिला एक स्वप्न पडले. स्वप्नामध्ये तिला असे दिसले की चतुर्दिक पालांनी चतुर्दिक पालांनी आपणाला निद्रित स्थितीमध्ये मंचकासह उचलले. म्हणजे आपल्या जी खाट आहे त्या खाटीसह त्या चार चतुर्दिक पालांनी उचलले व हिमालयाच्या हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल फार मोठ्या शाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले आहेत असं तिला आपल्या स्वप्नामध्ये दिसलं. आणि नंतर चतुर्दिक पालांच्या ज्या स्त्रिया चतुर्दिक पालांच्या ज्या स्त्रिया आहेत तिच्याजवळ आल्या आणि त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले. त्यांनी तेथे त्यांनी तेथे तिला अभ्यंग स्नान घालून तिची वेशभूषा केली. तिला त्यांनी सुगंधी द्रव्य लावून फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत कराव्यास तयार झाली आहे असे वाटले. म्हणजे त्यावेळेस ज्या स्वप्नामध्ये माता महामाया अशी बघते की त्या ज्या चार स्त्रिया होत्या त्यांनी उचलून नेलं आणि त्या मानसरोवरामध्ये तिला आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्यानंतर तिची केशभूषा वगैरे केली, जणू काही त्या ठिकाणी ती कोण्यातरी दिव्य शक्तीचं स्वागत कराव्या करण्याकरता त्या ठिकाणी तयार झालेली आहे असं तिला स्वप्नामध्ये भासत होतं. इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्या पुढे प्रकट झाला. स्वप्नामध्ये इतक्यामध्ये तिच्यासमोर आई महामायाच्या समोर एक सुमेध नावाचा बोधिसत्व प्रकट झाला व तिला म्हणाला की मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे, तू माझी माता होण्यास कबूल होशील का? असा त्या बोधिसत्वानं माता महामायाशी प्रश्न केला की तू माझी माता होशील का? तर त्या ठिकाणी तिने उत्तर दिले, मोठ्या आनंदाने तिने उत्तर दिले आणि त्याच क्षणी महामायेला जाग आली. मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी महामायेने आपले स्वप्न राजा शुद्धोधनास सांगितले. आपले जे पती होते राजा शुद्धोधन, त्यांना आई महामायेनं हे आपलं स्वप्न सांगितलं आणि स्वप्नाचा अर्थबोध न झाल्यामुळे शुद्धोधनाने स्वप्नविद्येमध्ये पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आठ ब्राह्मणांना बोलवून घेतले. म्हणजे ज्यांना स्वप्नाची अर्थ कळत होता त्या अशा आठ ब्राह्मणां ब्राह्मणांना राजा शुद्धोधनांनी बोलवून घेतले. त्यापैकी ते जे ब्राह्मण होते त्यातील पहिला होते राम, धन, लखन, मंती, यन्न, सुयाम, भोग, सुदत्त अशी त्यांची नावे होत. शुद्धोधनाने त्यांच्या स्वागताची यथायोग्य अशी तयारी सुद्धा केली आणि त्याने सेवकांकडून जमिनीवर फुलांचे सडे घालून त्या ब्राह्मणांसाठी उच्चासने मांडली. म्हणजे आपण सुद्धा या ठिकाणी ज्या भंतीचे स्वागत वगैरे करतो, जमिनीवरती फुलं टाकतो, त्या पद्धतीने त्यांनी जमिनीवरती त्यांचं स्वागत म्हणून फुलं असे आच्छादले आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्याकरता उच्च असं आसन सुद्धा तयार केलं. त्याने त्या ब्राह्मणांची जी पात्रे आहेत, त्यांची जी भिक्षापात्र होती, ते भिक्षापात्र त्यांनी सोने आणि चांदीने भरून घृत मधुयुक्त व साखर मिश्रित दूध, भाताचे सुग्रास म्हणजे सुगंधित असे भोजन देऊन त्यास संतुष्ट केले. त्यांना त्या आठ ब्राह्मणांना त्याने संतुष्ट केले आणि याशिवाय त्यांना नवी वस्त्रे सुद्धा त्यांनी दिली, गाई इत्यादींचे त्याने त्यांना दान सुद्धा दिले. ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धोधनाने महामायेला पडलेले जे स्वप्न आहे ते त्यांना सांगितले आणि तो म्हणाला की या स्वप्नाचा अर्थ मला सांगा. राजा शुद्धोधन त्या ब्राह्मणांना म्हणला की मला तुम्ही या स्वप्नाचा अर्थ सांगा. तर त्या ठिकाणी आठ ब्राह्मण त्यांना म्हणतात की राजा, हे राजा, तू चिंता करू नकोस असे ब्राह्मण म्हणाले. तुला एक असा, बघा ते म्हणतात की तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारामध्ये राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, पण जर का त्याने संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा तो बुद्ध होईल, असा त्यांनी त्या ठिकाणी राजा शुद्धोधनाला त्या स्वप्नाचा, आई महामायाला पडलेल्या स्वप्नाचा अर्थ त्यांनी सांगितला. पात्रातील तेराप्रमाणे महामायेने दहा महिने बोधिसत्वाला आपल्या गर्भामध्ये धारण केले. तिचा प्रसूतिकाळ जवळ येऊ लागताच प्रसूतीसाठी आपल्या माहेरी जाण्याची तिने इच्छा व्यक्त केली. आपल्या पतीला ती म्हणाली, माझ्या पित्याच्या देवदह नगरीला मी जाऊ इच्छिते. म्हणजे आज आपण बघतो की स्त्रियांना जी गर्भधारणा होते त्यामध्ये नऊ महिने आणि नऊ दिवस इतकाच कालावधी ते घेतात आणि त्यानंतर तिच्या प्रसूतीचा. परंतु त्या काळामध्ये महामायेने या सिद्धार्थाला आपल्या गर्भामध्ये दहा महिने दहा महिने त्यांनी आपल्या गर्भामध्ये वागविले आणि त्यानंतर त्यांनी इच्छा व्यक्त केली की मला देवदह नगरीला माझ्या वडिलांच्याकडे जायचं आहे. मग त्यावेळेस राजा शुद्धोदन आई महामायेला म्हणतात की तुझ्या इच्छाप्रमाणे होईल. सोन्याच्या पालखीत बसून सोन्याच्या पालखीत बसून राजा शुद्धोधनाने मोठ्या लवाजमासहित तिला तिच्या पित्याच्या घरी पाठविले. आता राजा म्हटल्यानंतर सोनं आणि चांदीची काही कोणत्या गोष्टीची कमी नव्हतीच, तर त्यांनी तिला सोन्याच्या पालखीमध्ये बसवलं आणि तिच्या वडिलाच्या घरी पाठविले. देवदहाला जात असताना मार्गामध्ये फुलांनी बहरलेल्या तसेच पुष्पविरहित अशा वृक्षांच्या आल्हाददायक गर्द वनराईमधून महामायेला जावे लागणार होते. तेच लुंबिनी वन होय. आपण जे म्हणतो ते लुंबिनी वन होय. लुंबिनी वनातून पालखी नेली असताना तो वन स्वर्गीय अशा चित्रकला वनाप्रमाणे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित केलेल्या मंडपासारखा भासत होता. म्हणजे ते जे वन होतं ते एखाद्या स्वर्गा म्हणजे ज्याला आपण स्वर्ग म्हणतो ना, त्या स्वर्गाप्रमाणे एकदम नंदनवनाप्रमाणे तो त्या ठिकाणी असा भासत होता. बुंध्यापासून तर फांद्याच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलं आणि फळांनी ओथंबलेले होते. त्यावर नाना रंगाचे असे असंख्य भ्रमर चित्रविचित्र आवाजामध्ये गुंजारव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वरालाप त्या ठिकाणी काढीत होते. म्हणजे भृंग म्हणजे जे आपण रानावनामध्ये जे काही लहान सहान जे भोंगे असतात, जे कीटक असतात, किडे असतात, ते त्या ठिकाणी भ्रमण करत असते होते आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जे पक्षी आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी सुंदर साजा मंजूळ आवाज ते काढीत असत. आणि तेथील मनोरम दृश्य पाहून महामायेच्या मनामध्ये येथे थांबून काही काळ क्रीडाविहार करण्याची इच्छा तिनं उत्पन्न केली. म्हणजे क्रीडाविहार करणं म्हणजे त्या ठिकाणी थोडं थांबावं आणि इकडे तिकडे थोडं आपण फिरावं आणि मन रमेल असं रममाण अवस्थेमध्ये आपण त्या ठिकाणी थांबावं. म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकांना आपली पालखी शालवृक्षाच्या कुंजामध्ये नेऊन उतर उतरविण्यास तेथे उभे राहण्यास तिने सांगितले. आई महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंद्याशी चालत गेली. त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुक झुळुकीने वर खाली हेलावत असलेल्या पाहून महामायेला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी अशी वाटली. म्हणजे त्या ठिकाणी जे शालवृक्ष होतो, फार विशाल असं शालवृक्ष होतं, तर त्याच्या त्या झाडाखाली महामाया गेली आणि ते जे झाड आहे हवेनं ते असं खालीवर होत असताना तिला असं वाटलं की आपण त्या झाडाची एक फांदी पकडावी आणि त्याने तिने ते मग सुदैव सुदैवाने त्या ठिकाणी काय झालं की त्या ठिकाणी एक जी फांदी आहे ती फांदी सहजरित्या तिला धरता येईल एवढी खाली आली. इतक्यात ती आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहिली. म्हणजे आपले जे पाय असतात, पायाचे चवडे म्हणजे पायाचे जे बोटात, त्या बोटांवरती ती उभी राहिली व तिने ती फांदी हाताने धरली आणि तेवढ्यात फांदी वर गेल्यामुळे झटक्याने महामाया वर उचलली गेली. म्हणजे जशी महामायाने ती फांदी पकडली तशी ती फांदी अगोदरच ती फांदी खाली आणि वर होत होती आणि जशी पकडली तशी ती फांदी महामायाशी ते फांदी अशी वर गेली आणि अशा प्रकारे अशा प्रकारे हल्ल्यामुळे तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या. म्हणजे आई महामायाला त्या ठिकाणी प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या. शालवृक्षाची फांदी हातात धरली असताना उभ्यानेच तिने या ठिकाणी मुलाला जन्म दिला आणि म्हणजे मुलाला जन्म दिला आणि त्याचं नाव आपण सिद्धार्थ आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्या मुलाचा जो जन्म आहे तो इसवी सन ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्टव्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला. शुद्धोधन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्ष झाली होती, परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हते आणि म्हणून पुत्रजन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला. आणि पुत्रजन्माच्या यावेळी कपिलवस्तूचे जे राजपद होते, म्हणजे सिद्धार्थाचा जन्म झाला त्यावेळेस जे कपिलवस्तूचे जे राज्य होते तो राजपद जे भूषवण्याचं जे काही पाडी होती ती राजा शुद्धोधनाची होती आणि अर्थातच त्यामुळे त्या बालकाला अर्थातच त्या बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले. तर या ठिकाणी आपण आज थांबणार आहोत. नमो बुद्धाय, जय भीम.